नमस्कार सगळ्यांना. आज आपण बोलणार आहोत दिवाळीच्या मुख्य दिवसाविषयी म्हणजेच लक्ष्मीपूजनाबद्दल. दिवाळीच्या 5 दिवसांच्या उत्सवात लक्ष्मीपूजन हा सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी श्रीमंताईची देवी लक्ष्मी, बुद्धीचे देव गणेश आणि धनाचे देव कुबेर यांची एकत्र पूजा केली जाते. हे पूजन केल्याने घरात सुख, समृद्धी, धनवृद्धी आणि सकारात्मकता येते, असे शास्त्र सांगते. 2025 मध्ये लक्ष्मीपूजनाची तारीख व मुहूर्त. 2025 साली लक्ष्मीपूजनाचा दिवस अमावास्येला आहे, म्हणजे सोमवार 20 ऑक्टोबर 2025. हा दिवस खरोखरच शुभ आहे, कारण सोमवार हा शिवाचा दिवस आणि लक्ष्मीपूजनाची अमावस्या या दोन शुभ घटकांचा संगम होतो. शुभ मुहूर्त 2025. लक्ष्मीपूजन मुहूर्त सायं. सकाळचे 6:35 ते रात्री सकाळचे 8:28. प्रदोष काल सायं. सकाळचे 5:55 ते रात्री सकाळचे 8:35. अमावस्या तिथी सुरू ऑक्टोबर 20 रोजी सकाळी 10:05. अमावस्या समाप्त ऑक्टोबर 21 रोजी सकाळी 8:20. या वेळेत पूजा केल्यास सर्वश्रेष्ठ फल मिळते. लक्ष्मीपूजनासाठी आवश्यक साहित्य. पूजा करण्यासाठी आधीपासून खालील साहित्य तयार ठेवा. स्वच्छ चौरंग किंवा पाट, लाल किंवा गुलाबी वस्त्र, लक्ष्मी व गणपती मूर्ती किंवा फोटो, धूप, दीप, अगरबत्ती, फुलं, कमळ, झेंडू, मोगरा, अक्षता, हळद, कुंकू, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर, फळं, मिठाई, खीर, सोनं किंवा चांदीचं नाणं, पाणी, तांदूळ, रोली, गंध, नैवेद्य, सुपारी, पान, पिठाचे दिवे, तेल, नवा खण किंवा साडी देवीसाठी आणि कुबेर पूजनासाठी थोडं धान्य किंवा तांदूळ. पूजनाची तयारी. लक्ष्मीपूजनाच्या आधी संध्याकाळी घरातील साफसफाई व्यवस्थित करा. दरवाजाला तोरण, रांगोळी, फुलं आणि दिवे लावा. मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक, ओम आणि पद्मचिन्ह काढा, कारण असं मानलं जातं की लक्ष्मी माता स्वच्छ, सुशोभित आणि प्रकाशमान घरात प्रवेश करतात. मूर्ती बसविणे. चौरंगावर लाल वस्त्र अंथरून त्यावर लक्ष्मी व गणपतीच्या मूर्ती ठेवा. गणपती डावीकडे, लक्ष्मी उजवीकडे बसवाव्यात. समोर छोट्या थाळीत सोनं, नाणं, रोख रक्कम ठेवा, ज्याने प्रतिकात्मक धनाची पूजा होते. संपूर्ण पूजन विधी Step by step. आचमन व संकल्प. पाण्याने आचमन करून मन शुद्ध करा आणि संकल्प म्हणा. ओम विष्णू शरण गच्छामी, आज मी लक्ष्मीपूजन करीत आहे. या पूजनाने धन, सुख आणि शांती प्राप्त व्हावी. गणेश पूजन. ओम ग गणपते नमहा म्हणत फुलं, अक्षता, नैवेद्य अर्पण करा. कलश स्थापन. एका तांब्यात पाणी भरून त्यावर आम्रपल्लव व नारळ ठेवा. कलशावर स्वस्तिक काढा आणि मंत्र म्हणा. ओम कल्पवृक्षाय नमहा. लक्ष्मीपूजन. लक्ष्मीमातेची मूर्ती स्वच्छ पाण्याने आणि नंतर पंचामृताने अभिषेक करा. त्यानंतर तिला पुसून सुंदर खण घालून फुलं, हळद कुंकू लावा. ओम महालक्ष्म्यै नमहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमहा. कुबेर पूजन. ओम कुबेराय नमहा. कुबेर देवाला धूप, दीप, फुलं, नैवेद्य अर्पण करा. धनपूजन. पैसे, सोने, तिजोरी, वह्या यावर फुलं, अक्षता टाका.
याने आर्थिक प्रगती होते. मंत्र आणि स्तोत्र. लक्ष्मीमातेचा आवडता स्तोत्र म्हणजे श्रीसुक्तम. त्यातील ओळी: हिरण्यवर्णा हरिण्य सुवर्णरजतस्रजाम चंद्र हिरण्मय लक्ष्मीय जातवेदो म आवाह. असे पठण केल्याने मानसिक शांती, समृद्धी आणि स्थैर्य प्राप्त होते. आरती. आरती करताना प्रथम गणपती, नंतर लक्ष्मी आणि शेवटी कुबेर आरती करा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते. आरतीनंतर सर्वांना प्रसाद द्या. पूजनानंतर काय करावे? पूजा झाल्यावर घरात सर्व दिवे संध्याकाळपासून रात्री उशिरापर्यंत लावून ठेवा. लक्ष्मीमातेचा आसन दुसऱ्या दिवशी हलवू नये. मूर्ती स्वच्छ कपड्याने झाकून पुढील दिवशी विसर्जन करा. दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडव्या दिवशी नवीन वस्तू किंवा व्यवसायाची सुरुवात शुभ असते. पूजा करताना काही महत्त्वाचे नियम. पूजा स्वच्छ मनाने करा. मोबाईल, टीव्ही बंद ठेवा. काळे कपडे टाळा. बूट चप्पल काढा आणि संपूर्ण कुटुंबाने आरतीत सहभागी व्हा. लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त धनाची प्रार्थना नाही, ती शुद्ध मन, कृतज्ञता आणि श्रमाची पूजा आहे. लक्ष्मी म्हणजे पैसा नव्हे, तर समाधान, प्रेम आणि सकारात्मकता. पूजा म्हणजे आपल्या आयुष्यात त्या ऊर्जेला आमंत्रण देणे जी आपल्याला समृद्ध करते. पूजनानंतरची कृती. पूजनानंतर सगळ्यांनी गोड पदार्थ, फळं आणि प्रसाद एकत्र बसून घ्यावा. ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यावेत आणि दीपदान करावे, म्हणजे दिवे बाहेर ठेवून सर्वांसाठी प्रकाश पसरवावा. लक्ष्मीपूजनाचा लाभ: आर्थिक स्थैर्य आणि प्रगती, घरातील वाद कमी होतात, मनःशांती आणि सकारात्मक विचार, व्यवसाय आणि संधींमध्ये वाढ, देवीची कृपा आणि सुखसमाधान. तर मित्रांनो, अशा प्रकारे 2025 मध्ये लक्ष्मीपूजन पारंपरिक पद्धतीने करा. श्रद्धा, स्वच्छता आणि प्रेम हाच या पूजनाचा मुख्य आधार आहे. लक्ष्मीमाता तुमच्या घरात नांदो, तुमचं आयुष्य सोन्यासारखं उजळो आणि दिवाळीचा प्रकाश नेहमी तुमच्या आयुष्यात राहो. जय महालक्ष्मी माता की जय. लक्ष्मीचे 8 प्रकार. अष्टलक्ष्मी. आपण सामान्यतः लक्ष्मी म्हणतो तेव्हा ती फक्त धनलक्ष्मी म्हणून ओळखली जाते. पण खरं पाहिलं तर लक्ष्मीमातेचे 8 वेगवेगळे रूप आहेत, ज्यांना अष्टलक्ष्मी म्हटलं जातं. या 8 लक्ष्मींची पूजा केल्याने जीवनाच्या सर्व अंगात भरभराट होते. 1 आदि लक्ष्मी, सर्व सृष्टीची आदिशक्ती, जीवनाची सुरुवात. 2 धन लक्ष्मी, संपत्ती आणि आर्थिक समृद्धी देणारी. 3 धान्य लक्ष्मी, अन्न, पोषण आणि आरोग्य प्रदान करणारी. 4 गज लक्ष्मी, राजसत्ता, प्रतिष्ठा आणि यश देणारी. 5 संतान लक्ष्मी, संतती, वाढ आणि कुटुंबातील आनंदासाठी. 6 वीर लक्ष्मी, धैर्य, आत्मविश्वास आणि निर्णयशक्ती देणारी. 7 विद्या लक्ष्मी, ज्ञान, शिक्षण आणि बुद्धीचा वरदहस्त देणारी. 8 विजय लक्ष्मी, सर्व कार्यांमध्ये विजय आणि यश प्राप्त करून देणारी. लक्ष्मीपूजनाच्या वेळी या सर्व अष्टलक्ष्मींचे स्मरण केल्याने घरात सर्व प्रकारची समृद्धी येते. लक्ष्मीमातेचे प्रतीक आणि अर्थ. लक्ष्मीमातेचा प्रत्येक घटक काहीतरी सांगतो. कमळ स्वच्छता, पवित्रता आणि आत्मज्ञानाचं प्रतीक आहे. हातातून वाहणारं सोनं दान, उदारता आणि सतत प्रवाही संपत्तीचं चिन्ह. हत्ती श्रम, स्थैर्य आणि जबाबदारीचं प्रतीक. चार हात धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार पुरुषार्थांचं प्रतिनिधित्व.
म्हणजे लक्ष्मीपूजन हे केवळ धनासाठी नाही, तर धर्म आणि नीतीसाठीही आहे. घरात लक्ष्मी थांबवण्यासाठी काय करावे? लक्ष्मी फक्त आमंत्रणाने येत नाही, ती स्वच्छता आणि सकारात्मकता यावर राहते. या काही गोष्टींचं पालन केल्यास तिचं घरात वास्तव्य टिकून राहतं. 1 रोज सकाळी आणि संध्याकाळी घरात दिवा लावा. 2 झाडू उलाट ठेवू नका, ते अशुभ मानलं जातं. 3 रात्री घरात झगमगाट ठेवावा, पूर्ण अंधार नको. 4 घरात नेहमी गोड बोलावं, कारण कडवट बोलणं ही दरिद्रतेचं कारण मानली जाते. 5 देवघरात नेहमी ताजे पाणी आणि फुलं ठेवा. 6 लक्ष्मीमूर्तीला कधीही पाठीकडे वळवू नका. दिवाळीतील प्रत्येक दिवशी लक्ष्मीपूजनाचा प्रभाव. दिवाळीचे 5 दिवस हे केवळ उत्सव नसून ऊर्जेचा प्रवास आहेत. दिवस नाव अर्थलाभ. 1 धनत्रयोदशी आरोग्य व धनप्राप्ती, धनलक्ष्मी कृपा. 2 नरक चतुर्दशी नकारात्मकता दूर करणे, आत्मशुद्धी. 3 लक्ष्मीपूजन समृद्धी व आनंद, अष्टलक्ष्मी प्रसन्न. 4 पाडवा नव्या सुरुवातीचा दिवस, वैवाहिक सौख्य. 5 भावबीज प्रेम व नातेसंबंध, कुटुंबातील ऐक्य. मंत्रांचे वैज्ञानिक महत्त्व. मंत्र म्हटल्यावर फक्त श्रद्धा नव्हे तर स्पंदन तयार होतं. लक्ष्मी मंत्रांमधील श्रीं आणि ह्री ही बीजाक्षरे मनात सकारात्मक कंपन निर्माण करतात, ज्याने मन शांत आणि जागृत होतं. म्हणूनच पूजन करताना मंत्र म्हणणं महत्त्वाचं आहे. ओम श्रीं ह्री क्लीं महालक्ष्म्यै नमः हा मंत्र दररोज 108 वेळा जपल्यास धनवृद्धी आणि आत्मविश्वास वाढतो. दिवाळीच्या रात्री विशेष उपाय. दिवाळीच्या रात्री काही छोटे पण प्रभावी उपाय सांगितले गेले आहेत. 1 11 दिवे लावा, घराच्या प्रत्येक कोपऱ्यात उजेड ठेवा. 2 तांदळावर शंख ठेवा, धनाची स्थिरता येते. 3 घराच्या दारात पद्म, कमळ, रांगोळी काढा. 4 तिजोरीजवळ कपूर जाळा, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. 5 श्रीसूक्त पठण करा, लक्ष्मीची स्थिर कृपा राहते. लक्ष्मीपूजनानंतर धनसंवर्धनाचे नियम. पूजनानंतर मिळालेलं धन आणि नाणं तिजोरीत उजव्या कोपऱ्यात ठेवा. त्या नाण्यावर दर पौर्णिमेला हलकं फुलं किंवा तांदूळ ठेवा. तिजोरी स्वच्छ ठेवा, त्यात चप्पल किंवा धूळ नको. ओम श्रीं श्रीं नमः असा छोटा मंत्र रोज म्हणा. हे केल्याने धनवृद्धी होते आणि खर्च कमी राहतो. लक्ष्मीची कृपा टिकवण्यासाठी दररोज करावयाच्या गोष्टी. 1 सकाळी सूर्योदयानंतर तांदळाचा तिळांचा दिवा लावा. 2 कधीही झाडूवर पाय ठेवू नका. 3 घरात नेहमी सुगंधी वातावरण ठेवा. 4 दानधर्म करत राहा, कारण लक्ष्मी दानातून वाढते. 5 वडीलधाऱ्यांचा आदर करा. व्यावसायिक पूजन. ऑफिस, दुकानात व्यवसाय करणाऱ्यांसाठी लक्ष्मीपूजन वेगळ्या पद्धतीने करता येते. दुकानातील कॅश काउंटरवर लाल वस्त्र ठेवा. त्यावर गणपती, लक्ष्मी आणि कुबेर मूर्ती ठेवा. नवीन वह्या, बिल बुक्स यावर अक्षता टाका. पहिलं बिल लक्ष्मी मातेच्या नावाने लिहा. दुकानात संध्याकाळी 7 वाजता आरती करा. भावनिक आणि मानसिक लाभ. लक्ष्मीपूजन फक्त धनासाठी नाही, तर कृतज्ञतेसाठी देखील असतं. या दिवशी आपण आपल्या आयुष्यातील सर्व प्राप्ती, आनंद आणि अनुभवांसाठी देवाचे आभार मानतो.
यामुळे मन शांती अनुभवतं आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. पर्यावरणपूरक पूजन. आजच्या काळात पूजन करताना पर्यावरणाची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तेलकट दिवे वापरा, प्लास्टिकचे नव्हे. फुलं, नैवेद्य निसर्गात विसर्जित करा. धूप, अगरबत्ती मर्यादित प्रमाणात वापरा. मूर्ती मातीच्या असू द्या. याने लक्ष्मीपूजन निसर्गाशी जोडलेलं राहील आणि अधिक शुभ परिणाम देईल. पूजनानंतरचा समारोप. पूजेनंतर सर्वांनी एकत्र बसून प्रसाद घ्यावा, कुटुंबाने एकत्र आरती म्हणावी. लहान मुलांना पूजनाचं महत्त्व समजावं, कारण परंपरा तेव्हाच टिकतात जेव्हा पुढील पिढीला त्याची जाण असते. त्या रात्री शांतपणे देवीचं ध्यान करा, माझ्या घरात समृद्धी आणि समाधान राहो अशी प्रार्थना करा. लक्ष्मीपूजन म्हणजे स्वच्छता, श्रद्धा, प्रेम आणि सकारात्मक विचारांचा उत्सव आहे. म्हणून दिवाळीच्या या दिवशी आपण फक्त लक्ष्मीची मूर्ती नव्हे, तर आपल्या घरातल्या प्रत्येक हसऱ्या चेहऱ्यातील लक्ष्मीला ओळखायला शिकूया. कारण खरी लक्ष्मी म्हणजे आनंद, एकत्रपणा आणि आभार. या वर्षीचं लक्ष्मीपूजन तुमच्यासाठी नवीन संधी, शांतता आणि संपत्ती घेऊन येवो. देवी लक्ष्मी तुमच्या प्रत्येक प्रयत्नात यश द्यावं आणि तुमच्या घरात कायम प्रकाश, प्रेम आणि समृद्धी नांदो. जय श्री महालक्ष्मी माता की जय.